मित्र न मित्र हो नमस्कार, मी Nandkumar Rajurkar. मध्यंतरी वारकरी संप्रदाय हे जे पंढरपूरच्या यात्रेला जातात त्यांच्यावर यंदा या संक्रमणामुळे अशी पाळी आली की त्यांना या जाता आलं नाही या वारीला. आणि त्यातले जे अनुभव आहेत एका कवीने लिहिलेले आहेत ते मला खूप आवडलेत आणि म्हणून ती काव्यरचना मी आपल्यासमोर मांडतोय. ऐका, शांतपणे ऐका. अरे पंढरीच्या विठुराया कसे काय, अरे पंढरीच्या विठुराया कसे काय, बरे आहे का? यंदा वारी नाही म्हणे, अरे असं काय, यंदा वारी नाही म्हणे, हे असे काय, हे खरे आहे का? म्हणजे यंदा आम्ही र रखमादेवी आणि आमच्या पांडुरंगाला पाहायचे पण नाही. म्हणजे यंदा आम्ही रखुमादेवी आणि आमच्या पांडुरंगाला पाहायचे देखील नाही, हे असे कसे? अरे असे कसे? लेकरानेच आई आणि बापाकडे यायचे नाही, लेकरानेच आई आणि बापाकडे यायचे नाही. चला काही हरकत नाही, चला काही हरकत नाही, आम्ही डा आम्ही डोळेच झाकून घेतो, आम्ही डोळेच झाकून घेतो आणि नुसते श्रीहरी म्हटले तरी तुझा चेहरा डोळ्यासमोर येतो आणि नुसते श्रीहरी म्हटले तरी तुझा चेहरा डोळ्यासमोर येतो. पण विचार कर रे देवा, पण विचार कर रे देवा, तुला हे जमेल का? आणि पंढरीत गजबजाट जर झाला नाही आणि पंढरीच जर गजबजली नाही तर मग तुझा जीव रमेल का रे? मग तुझा जीव रमेल का? पण पंढरीच्या विठुराया, पण पंढरीच्या विठुराया वारी नाही हे बरेच झाले, पण पंढरीच्या विठुराया वारी नाही हे बरेच झाले, पण खरोखरीच देवा यंदा तुझे दर्शन प्रत्येक गावागावात झाले. पण खरोखरीच देवा यंदा तुझे दर्शन प्रत्येक गावागावात झाले रे. अरे तू होतास ना, अरे तू होतास ना त्या दवाखान्यात असाच उभा टाकलेला, अरे तू होतास ना त्या दवाखान्यात असाच उभा टाकलेला, चंदनाचा लेप नव्हता पण पी पी ई किट घातलेला होतास, पण तू पी पी ई किट घातलेला होतास. तू बंदोबस्तालाही होतास रे, तू बंदोबस्तालाही होतास रे, खाकी वस्त्र घालून, खाकी वस्त्र घालून आणि कचरा देखील उचलत होतास रे तू, खाली मान घालून, खाली मान घालून. पंढरीच्या विठुराया किती धडपडतोस रे, किती धडपडतोस रे. एवढे सर्व करून देखील परत सीमेवर पण तू लढलास रे. अरे एवढे सर्वे करून तू परत सीमेवर पण लढलास रे आमच्यासाठी.
तू एवढे करतोस रे, तुझे नाही चुकत रे. तू एवढे करतोस रे, तुझे नाही चुकत रे. युग अठ्ठावीस, युगे अठ्ठावीस तू उभा आहेस, मात्र पाय नाही का दुखत रे, मात्र पाय नाही का दुखत रे. चल, अरे चल, नाही येत मी वारीला यंदा, नाही येत मी वारीला यंदा, तुला आराम देतो. नाही येत मी वारीला यंदा, तुला आराम देतो. पण पुढच्या वर्षी तुला भेटायला वारी करून नक्की येतो. पण पुढल्या वर्षी तुला भेटाया वारी करून नक्की येतो. पण देवा, पण देवा, तेव्हा मात्र गर्दीच्या मनात कुठलीच भीती आणू नकोस. पण देवा, तेव्हा मात्र गर्दीच्या मनात कुठलीच भीती आणू नकोस. आणि भक्तीशिवाय दुसरा कोणताही संसर्ग ठेवू नकोस. आणि भक्तीशिवाय दुसरा कोणताही संसर्ग ठेवू नकोस. आणि मग या जगाला तू दे एकच लस. आणि मग या जगाला तू दे एकच लस, ज्ञानबा तुकारामाची, ज्ञानबा तुकारामाची, ज्ञानबा तुकारामाची. जय हरी विठ्ठल.